राजूर या ठिकाणी दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस पासून the art of living संस्थेच्या माध्यमातून परमपूज्य श्री श्री रविशंकरजी यांच्या आशीर्वादानं युवक नेतृत्व प्रशिक्षण शिबिर डॉक्टर गौरम बिडवे यांच्या गोधाम शिबिराच्या माध्यमातून राजूर बसस्थानक स्वच्छ करून तेथील घनकचरा साफ करून स्वच्छतेचा संदेश समाजाला व तरुणांना दिलाय. सदर शिबिर हे तरुणांसाठी असून आठ दिवसीय निवासी शिबिर असून या शिबिरामध्ये स्वतःची जाणीव, आनंदी निरोगी शरीर व आत्मविश्वास, निर्णय क्षमता, प्राणशक्तीत वाढ होऊन युवकांना नेतृत्व, कर्तृत्व, वक्तृत्व कौशल्य विकास होऊन तणाव, भीती, चिंतामुक्त होतो.
माझं नाव सुवर्णा वीरेंद्र शिंदे. मी राजूरमध्ये असणारे वाय एल टी पी या कोर्ससाठी जॉईन केलेले आहे. आमचा हा कोर्स आठ दिवसाचा असून यामध्ये तरुण पिढीला पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी, समाजसे त्यांच्या हातून समाजसेवा घडण्यासाठी स बिडवे यांच्या केंद्रामध्ये आम्ही ही सेवा घेत आहोत. याम यामुळे आम्हाला आमच्यामध्ये चांगल्या प्रकारे पॉझिटिव्ह एनर्जी आणि समाजासाठी काहीतरी चांगले करण्याची स्फूर्ती जागृत झालेली आहे.
माझं नाव ऋषिकेश संजय बाडांगे. परमपूज्य श्री श्री रविशंकर गुरुजी यांनी तयार केलेला वाय एल टी पी हा कोर्स, या कोर्सचं नाव युथ लिडरशिप ट्रेनिंग प्रोग्राम. या प्रोग्राममध्ये युवांना सेवा, साधना, सत्संग ह्या गोष्टी शिकवल्या जातात. सेवामध्ये आम्ही राजूर गावातील बस स्टँड निवडलेला आहे स्वच्छ करण्यासाठी. धन्यवाद. जय गुरुदेव.
नमस्कार, जय गुरुदेव. या ठिकाणी आज राजूर बस स्थानक या ठिकाणी युवक नेतृत्व शिबिर प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी आमचे मित्र आदरणीय बिडवे सर यांच्या गोधाम व्यसनमुक्ती केंद्र या ठिकाणी या तालुक्यातून, परिसरातून आणि मुंबईसारख्या शहरातून हे मुलं आलेत. हे आठ दिवसाचं या ठिकाणी निवासी प्रशिक्षण घेत आहेत. त्यांचा नक्कीच बौद्धिक विकास होईल, त्यांना मनशांती लाभण्यासाठी आत्ताच त्यांनी प्रतिक्रिया दिल्या, त्यांना खूप छान वाटतंय या ठिकाणी प्रशिक्षण घेतल्यानंतर. आणि नक्कीच या नवीन पिढी जी आहे ती व्यसनमुक्ती होऊन या राज्याचं, आपल्या जिल्ह्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करतील. आज या ठिकाणी त्यांचा जो नि नित्यक्रम होता साफसफाईचा, ते त्यांची रोजचं दैनंदिन काम करून अर्धा ते एक तास सेवा देतात. आज ते सेवा देण्यासाठी राजूरच्या बस स्थानक या ठिकाणी आलेत. खरं तर आमची ग्रामस्थांच्या वतीनं बिडवे सरांचं आणि या सर्व युवक मित्रांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आम्ही राजूर विकास माध आघाडीच्या माध्यमातून अशा सार्वजनिक ठिकाणी दर आठवड्याला आम्ही स्वच्छता करतो. त्याचप्रमाणे बिडवे सरांनी सांगितलं का स्वच्छता करायची, आम्ही स्वतः ग्रामपंचायतचे आमचे कर्मचारी असतील, या ठिकाणी ग्रामस्थ असतील, उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन साफसफाई या ठिकाणी केलेली आहे. या सर्व मित्रांचे पुन्हा एकदा धन्यवाद मानतो, थांबतो.
नमस्कार, माझं नाव करिश्मा धनंजय रायकर. मी टिटवाळ्यावरून आलेली आहे. राजूर या ठिकाणी Y L T P course चालू आहे. अ, तो आठ दिवसांचा आहे. मला इथे येऊन पाच दिवस झालेले आहे. आज आम्ही राजूर बस स्टँड या ठिकाणी आम्ही सेवा देण्यासाठी आलेलो आहे. खूप छान वाटते.
जबाबदारीची जाणीव तो निर्व्यसनी जीवन जगण्यास सुरुवात करतो. श्वासाचे महत्त्व पटते. भावना व मनावर नियंत्रण येते. हा कोर्स मुख्य प्रशिक्षक विनय भैया, senior teacher, the art of living, Bangalore आश्रम हे पाहत आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी विलास तुपे, राजूर.